सिद्धू वडियर, आली आलिमटी, आलमटी, तालुका बागलकोट.
गाव अलमट्टी, तालुका बागलकोट, जिल्हा बागलकोट.
हा, बागलकोट जिल्हा.
मोबाईल नंबर सांगा.
Nine one six four zero six double five one three.
किती वय आहे कालवडीचं?
आता दोन वर्ष आहे हो.
आता गाब आहे का खाली आहे?
गाभा का एक महिना हुआ, गाभा नाही तर एक महिना हुआ.
कुठल्या वळूकडून भरली?
ओ बाजी मेंढीगिरी सागर बिरादार.
मेंढीगिरी सागर बिरादार यांचा बाजी भरला, जो छत्रीला रुंद आहे, गळवण नाही आणि पांढरा शुभ्र दिप्पाड बैल आहे, तो भरला.
बाजी का. हा. बर.
ही कुठल्या वळूची कालवड आहे?
ओ प्रकाश मोरे.
प्रकाश मोरे तेलसंग उर्फ पप्पू मोरे तेलसंग यांच्या मोठ्या वळू बैलाची मोठी पैदास आहे.
तेलसंग.
पाहू शकता प्रकाश मोरे तेलसंग वळूची अशी मोठी पैदास पडते. घरच्या गाईची आहे का घेतली तुम्ही?
घरचं घरचं आहे, घरचं आहे.
घरच्या गाईची. प्रकाश मोरे यांचा वळू भरवला होता.
बरोबर बरोबर.
आता प्रदर्शनला आणली की विक्रीला आणली?
हाँ, अतनी में चॅम्पियन हुआ.
नाही नाही, आता प्रदर्शन ऑनली.
प्रद- प्रदर्शन केले, प्रदर्शन केले.
चालतंय, ओके, धन्यवाद मालक.
ओके.
किती गाय आहेत घरी?
घरात में चार गाय है, चार गाय
चार गाई. वासरू पिऊन दूध देतात का?
देता हूँ.
हिची आई दूध किती देते?
वो पहिलाच है वो. वो आई है, आई पाच पाच लीटर देते है.
आई दोन टायमाचं अडीच अडीच लिटर देते.
हाँ, पाच लीटर.
ठीक आहे, धन्यवाद मला.
Okay.
Mobile number सांगा पुन्हा एकदा.
Nine one six four zero six double five one three.
Okay.
Okay.
पाहू शकता मालकांनी सांगितलेलं आहे. अशा प्रकारच्या मोठ्या मापाच्या बैलासारख्या दिप्पाड गायी तुम्हाला जर सांभाळायच्या असतील तर प्रकाश मोरे तेलसंग यांचा वळू क्रॉस करावा लागणार. खूप मोठं माप. विजापूर यात्रेमध्ये मी बरेचसे गायी खोंड दाखवले तुम्हाला प्रकाश मोरे तेलसंग यांचे. आईगळी यात्रेत पण दाखवले. जबरदस्त मोठं माप, ताकदीचे, सुंदर आखीव रेखीव देखणे, बिगर बट्ट्याचं कुठलेही वासरू होतंय, कालवड असो खोंड असो, आणि चांगलं जातीवंत पैदास होते. माप खूप मोठं येते. एक जरी जनावर दारात असं सांभाळलं तरी मालकां लोकांनी येता जाता पाहिलं, आवर्जून जरी विचारलं की कुणाचे आहे किंवा कुठून आणले, तरी तुम्हाला काहीतरी चांगलं केल्याचा अभिमान आहे. आणि दूध देणारे जनावर सांभाळा. पाहू शकता अशा प्रकारचे सुंदर किल्ला. पाहू शकता रिंग चालू झालेले आहे. लहान वासर, कालवड, कालवडांची रिंग चालू झालेली आहे आदतची. पाहू शकता, पाहू शकता वय कमी आहे पण कालवडांचं माप बघू शकता कशा प्रकारची कालवड आहेत. अशी आखीव रेखीव देखणी सुंदर जातीवंत कालवड फक्त प्रदर्शनला पाहायला भेटतात. कुठलाही बाजार किंवा यात्रेमध्ये अशा प्रकारची कालवड तुम्हाला पाहायला भेटत नाही. त्यासाठी आवर्जून खिल्लार प्रदर्शनला भेट द्या.
हम्म. हा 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 बऱ्यापैकी सर्व मंडप भरलेले आहेत, पाहू शकता. फरतडवाडी, तालुका फरतडी वाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. गोवा फरतडे यांचा आटपाडी खिल्लार आलेला आहे जवार मधला, मोठ्या मापाचा खिल्लार, दुधाच्या वंशावळीचा, पाहू शकता. जबरदस्त आहे. पुसेगाव प्रदर्शन मध्ये आपण व्हिडिओ बनवला होता याचा. आपलं नाव सांगा.
दोन मिनिट.
नाव राहू द्या, नाव सांगा आपलं,
तुकाराम जयसिंग जाधव,
गाव,
फडतरवाडी बुध, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
Mobile number.
नव्याण्णव तेवीस सत्याऐंशी एकोणसत्तर एकोणचाळीस.
हा कुठल्या लाईनचा खिल्लार कोंड आहे?
शक्य आटपाडी लाईनचा आहे.
किती जाते आतापर्यंत?
सहा ते
किती गाय भरवले याच्याकडून?
गाय भरली की एक हजार.
एक हजार. किती घेताय गाय भरवाय?
एक हजार रुपये.
एक हजार रुपये. किती वेळ आहेत घरी?
चार आहे ती चार.
कोणत्या लाईनचे? कोणत्या लाईनचे?
माझ्याकडे तिकोंडी लाईनचं एक आहे, सीतापूरची दोन आहे.
हम्म घरपोच सेवा देताय, घरी यावं लागतं?
नाही ना, घरी नाही, आमच्या घरी यायचं.
बुध मध्ये गावात का घरी?
हा, फडतरवाडी बूथ मध्ये घरी.
घरी यायचं. पाहू शकता अशा प्रकारे सुंदर देखणे खिल्लार यांच्याकडे आहेत. पुसेगाव यात्रेमध्ये पण परत मुलाखत घेतलेली होती. मोबाईल नंबर सांगा मालक पुन्हा एकदा.
नव्याण्णव तेवीस सत्याऐंशी एकोणसत्तर एकोणचाळीस.
हम्म ओके, धन्यवाद. एकदम मोठं माप आहे, पाहू शकता. पाहू शकता कोसकला. कोणत्या गावचा आहे हा?
कराड कराड.
कराड. कोणाचा?
अं, धनंजय पाटणकर, कराडचा धनंजय पाटणकर.
कोणत्या लाईनचा आहे?
तिकोंडीला.
तिकोंडे राजाला. किती जाते?
ते आता आदत आहे.
आदत आहे. वडील कुठला आहे त्याचा?
वडील आपला हिवरगावचा सोन्या शिंगवाकडा.
हिवरगाव सोन्या, सतीश होनराव यांचा हिवरगाव सोन्या. काय नैसर्गिक रत्नाला घेतला का कशाला?
नैसर्गिक रत्न.
किती घरी आहेत बैल? कोण अजून किती घरी आहेत बैल?
अं, कोंड अजून एक आहे.
कोणत्या लाईनचा आहे?
आता याचाच भाऊ, त्याचाच भाऊ आहे तिकोंडल्याचाच.
मोबाईल नंबर, नाव सांगा पहिले मला.
अं, धनंजय पाटणकर.
कम कराड.
गाव?
कराड.
कराड कुठे?
अं, महाराष्ट्र, ओगलेवाडी.
नगर, बेल, ओगलेवाडी.
हा.
मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर, दादाचा नंबर आहे का? नंबर दादा मला सांगू का? शहाण्णव त्र्याहत्तर ब्याऐंशी चौऱ्याऐंशी पंचवीस.
हम्म. ओके, धन्यवाद. पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार आहेत. भरपूर रुंद आहे छातीत, पाहू शकता. कुणाच आहे गाव?
रायबाग.
रायबाग. गाव रायबाग,
हा, रायबाग.
तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव. मालक नाव?
महादेव वळगवाडी.
मालदेव अलगावाडे.
हा, Mahadev Walagwadi. Mobile number double nine eight six seven six eight nine three one.
कोणती लाईन आहे आप्पा? माहित नाही. पाहू शकता सुंदर बैल आहे, मोठ्या मापाचा चौकोन आहे. काम्यावाळूचा मुलगा आहे कॅप्टन, पाहू शकता. मला कोणत्या गावचा आहे? कवळे. कवळे घेतलेले आहे. घेतले. सुंदर चित्र कसं किल्ला आहे, पाहू शकता. हा, तालुका
कोळीकोट, रायबाग.
रायबाग, जिल्हा बेळगाव. मालक असेल?
रमेश अजून मुकेश रमेश म्हणून.
Mobile number?
Double nine zero one four seven five eight four zero.
हा, वयस?
ವಯಸ್ಸು ಹತ್ತೊಂಬತ್ತು.
आप्पा?
ಅಪ್ಪ ಅಮರಾಜ್ ಸೊನ್ನೆ.
उमराठी सोन्या, पाहू शकता. उमराठी सोन्या तिकोंडी लाईन आहे. चित्रकोसा जबरदस्त सुंदर आखीव रेखीव पण आहे. निराळे सावकार चडचण यांचा गोंड आहे, पाहू शकता आदत गटामध्ये.
पाहू शकता खिल्लार प्रदर्शन मध्ये या गायचा एक नंबर आलेला आहे. मोठ्या मापाची कालवड आहे. नमस्कार, पाहू शकता हा घटप्रभापासून जवळ असणारा गोकाकचा धबधबा आहे आणि खूप नयनरम्य दृश्य आहे, सुंदर आहे. पाहू शकता हे पाणी शुद्धीकरण वीज निर्मित केंद्र आहे पाणी शुद्धीकरणासाठी. पाहू शकता किती सुंदर आणि जबरदस्त इमारत आहे. लोणावळा खंडाळापेक्षा स्वच्छ हवा, ऑक्सिजनयुक्त आणि निसर्गरम्य वातावरण आहे. पाहू शकता इथे शंभू महादेवाचं जुनं मंदिर आहे, जबरदस्त मंदिर आहे. हे इंग्रजांच्या काळातील जे इंग्रज अधिकाऱ्यांना रेस्ट हाऊस आहे आल्यानंतर उन्हाळ्यामध्ये. पाहू शकता हे अशा प्रकारचं निसर्गरम्य वातावरणामध्ये वसाहत आहे. हा झुलता पूल आहे, पाहू शकता. हे पाणी आहे, खूप अतिसुंदर विहंगम दृश्य आहे. पावसाळ्यात इकडे फिरायला येण्यासारखं निसर्गरम्य वातावरण आहे, पाहू शकता. आणि आता पाऊस कमी असल्यामुळे एवढं पाणी नाहीये. पाहू शकता एक संघ पाषाण आहे, पूर्ण पाषाण आहे. ती मुलं जिथं थांबलेत त्या ठिकाणी पूर्ण पाषाण आहे आणि पूर्ण पाषाणावरून खाली पाणी पडतंय, पाहू शकता. घटप्रभा प्रदर्शनाला आल्यानंतर ह्या धबधब्याला अवश्य भेट द्या. पाहू शकता घटप्रभापासून चार ते पाच किलोमीटरवर आहे. खूप सुंदर दृश्य आहे, पाहण्यासारखं नयनरम्य ठिकाण आहे, पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा Khillar krushidhan चॅनल. पाहू शकता पूर्ण पाषाण आणि याच्यातूनच पाणी वाहते, पूर्ण दगड आहेत.
थोड्या वेळापूर्वी आपण तिकडे पलीकडच्या साईडला होतो नदीच्या त्या चढावर. आता पाहू शकता ह्या साईडला आलेलो आहे. अशा प्रकारचा ब्रिज आहे, हा झुलता पूल आहे पाहू शकता. इथून पाणी पडतंय. हे मोठमोठे दगड आहेत. मंदिरासाठी जसे दगड लागतात बारा फुटी, पंधरा फुटी, दहा फुटी, तशा प्रकारचे मोठमोठ्या शिळा आहेत पाहू शकता. दिसायला छोट्या दिसतात पण उंची खूप मोठी आहे एका एका दगडाची. पाहू शकता ही एकदम जुनी इमारत आहे, इंग्रजकालीन, ब्रिटिशकालीन खूप जुनी इमारत आहेत. अठराशे सत्याऐंशीला बांधलेले आहे. पाहू शकता पाहू शकता हे शंभू महादेवाचं मंदिर आहे. अशा प्रकारचं मंदिर आहे पुढे. पाहू शकता बसवेश्वरांचं मंदिर आहे. अशा प्रकारचं शंभू महादेवाचं मंदिर आहे पाहू शकता. आणि हे सर्व मंदिर आखीव रेखीव कोरीव जरी असलं तरी हे गोकाकच्या ह्या नदीच्या पात्रातील दगड सर्व काढून कोरून मंदिर बांधलेलं आहे. ह्या धबधब्यातील सर्व मंदिर आहेत पाहू शकता. अशी मंदिराची जी नक्षी आहे ही कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराची आहे पाहू शकता. तुमच्या लक्षात येईल. पाहू शकता अशा प्रकारचे मंदिर आहेत. पाहू शकता नंदी, पाहू शकता कशा प्रकारची महादेवाची पिंड आहे. अशा प्रकारचे नंदी आहेत. मंत्र तोच आहे आपल्या नाशिक त्र्यंबकेश्वराचा आहे तो. त्र्यंबक यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमी प्रबंधना मृत्योर्मुक्षी यमामृता. पाहू शकता मंत्र पण तोच आहे, नाशिक त्र्यंबकेश्वराचा आहे तो.
ही मंदिराची माहिती आहे. अठराशे पंचावन्नला बांधलेलं आहे. गोकाक फॉल्सच्या इथं पाहू शकता, पाहू शकता.